Amravati जिल्ह्यात सामान्य रुग्णालयात Doctor रवी भूषण यांना रुग्णाच्या नातेवाईकांनी मध्यरात्री मारहाण केल्याची घटना घडलेली आहे. संबंधित रुग्णाच्या नातेवाईकांविरोधात पोलीस स्टेशनमध्ये तक्रार दाखल करण्यात आली आहे. दरम्यान मारहाणीचा सर्व प्रकार CCTV कॅमेरामध्ये कैद झाला आहे. पोलीस मारहाण करणाऱ्या आरोपींचा शोध घेत आहे. अशा घटना वारंवार घडत आहे. मात्र डॉक्टरांना संरक्षण देण्याचा प्रश्न निकाली केव्हा लागणार असा प्रश्न समोर येत आहे. पोलिसांचा गस्त असतानाही मारहाणीचा प्रकार वाढलेला आहे. पोलिसांनी या ठिकाणी गस्त वाढवावी व सक्रिय राहावे अशी मागणी करण्यात येत आहे.
कल रात को करीब 12:30 पौन बजे के आसपास मुझे कॉल आया था 3 पेशेंट देखने के लिए, जिसके लिए मैं आया। आके मैं अपने पेशेंट को देखा और वापस निकला। अचानक सा मेरे पीछे से कुछ लोग चिल्लाते हुए आए। मैं अपनी गाड़ी निकाल ही रहा था, उन्होंने मेरे पर पीछे से एकदम से सडनली अटैक किया। वो कौन थे, किस पेशेंट के साथ थे, मुझे पता नहीं। बाद में जब यहाँ पे CCTV footage निकला तो उसमें पता चला कि एक आदमी नमूने का अल्तमश करके है और बाकी 8-10 लोग और थे, और कौन किस पेशेंट के साथ थे उनका कोई लेना देना नहीं था, क्योंकि हम लोगों ने पेशेंट से जब बाद में इंफॉर्मेशन निकालने की कोशिश किया तो सबका कहना था कि वो उनसे संबंधित नहीं थे।
आपने उसकी तक्रार कहाँ की और इसके आगे आप क्या करेंगे?
और इसके बारे में मैंने FIR दिया है अपने सिटी कोतवाली पुलिस स्टेशन में, और आगे अभी जैसे उनका अटक हुआ है उनके ऊपर 353 लगा है और 307 की भी धारा लगी है। अब जो मैं आगे का जो भी रहेगा कोर्ट के थ्रू करूँगा।
अभी देखा।
म्हणजे 16 रात्री उत्तर रात्री 1च्या दरम्यान आमचे डॉक्टर कॉलवर आले असता डॉक्टरांनी पेशंटला चेक केले आणि बाहेर जेव्हा बाहेर लॉबीमध्ये आले तेव्हा त्यांच्यासोबत पेशंटचे नातेवाईक होते का कोण होते हे आम्हाला नक्की कळालं नाही, पण आले आणि त्यांनी त्यांच्याशी हुज्जत घातली आणि त्यांना थापड मारली. त्याच्यात त्यांच्या अंगावर हात उतरले आणि त्यांना खाली पाडले. त्याच्यानंतर आम्ही पोलीस स्टेशनला रात्रीच FIR दाखल केलेली आहे. त्याच्यावरती त्यांनी सांगितले पोलीस स्टेशनमधनं कारवाई करत आहे म्हणून, आणि आज क्राईम ब्रँचवाले त्यांनी पण कारवाई करत आहे, सुरू आहे म्हणे साहेब. आणि आम्ही असा निर्णय घेतला की आमच्या डॉक्टरांना सगळे आज सगळे ठरवून की आम्ही CP साहेबांची भेट घेणार आहे आणि त्याच्यामुळे आमच्याकडनं शासना पोलीस स्टेशनला पत्र आणि SP साहेबांना पाठवत आहे. आणि परत आमची संघटना मॅगमो आहे ती पण त्याच्यामध्ये पार्टिसिपेट होत आहे. तर दुपारी झालं तर आम्ही CP साहेबांना सांगून पोलिसांनी पण सहकार्य करायला पाहिजेत होतं अशी अपेक्षा आहे. आणि फ्युचरमध्ये अशा घटना घडू नये म्हणून त्याच्यासाठी काय बंदोबस्त करता येणार आपल्याला चांगल्या परीने की सगळ्यांचे म्हणजे कोणाच्या जीविताला धोका होणार नाही या दृष्टीने पुढे उपाययोजना करायच्या ते आम्ही CP साहेबांशी डिस्कस करू.
नेमकं काही डॉक्टर लोक यामध्ये.
त्यांची तर आता कसं आहे की आपल्याला पहिले रुग्णसेवा महत्त्वाची आहे, त्याच्यामुळे त्यांच्याशी चर्चा करू आपण आणि त्याच्यानंतर ठरवू. आणि रुग्णांना काही प्रॉब्लेम होणार नाही, त्यांची सेवा सतत चालूच राहणार आहे, त्याबद्दल काही शंका नाही. आणि आम्ही डॉक्टरांचं मन वळवण्याचे प्रयत्न करू.
बनवा व्हिडिओ, पाठवा व्हिडिओ, आम्ही तुमच्या न्याय व हक्कासाठी लढा देऊ. ताज्या बातम्या व घडामोडींसाठी पाहत राहा फक्त महाराष्ट्र लाईव्ह न्यूज. आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा आणि हो, बेल आयकॉन दबायला विसरू नका. जय महाराष्ट्र.